नमस्कार, मी आशा, Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सर्वजण कसे आहात? मजेत आहात ना? आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीचा नाश्ता बनवणार आहे आणि ह्या नाश्त्याचं नाव आहे दही चटणी टोस्ट. आणि हा झटपट बनतो आणि कमी वेळेत आणि पटकन बनणारा नाश्ता आणि वेगळा नाश्ता आहे. चला तर मग उशीर कशाला, बनवायला सुरुवात करूया पटकन. आपल्याला दही चटणी टोस्ट बनवण्यासाठी पहिलं आपल्याला घ्यायचं आहे दही. हे अर्धा वाटीपेक्षा पाऊण वाटी दही आहे हे. आणि हे दही पहिलं आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे पण आपल्याला दही चांगलं असं फेटून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे काळी मिरी पावडर, असा अर्ध्यातला अर्धा म्हणजे पाव पाव चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा चिली फ्लेक्स घालायचा आहे आणि थोडंसं सिझनिंग, पिझ्झा सिझनिंग घालायचं आहे आपल्याला आणि चवीपुरतं याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आपण चटणीमध्ये पण मीठ घालणार आहोत, त्याच्यामुळे याच्यामध्ये थोडंसं कमी घालायचं आहे आणि हे चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. बघायला आत्ताच कलर किती छान आलेला आहे, अगदी मस्त दिसते, कलरफुल. आता हे चांगलं मिक्स करायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये टाकण्यासाठी करायचं आहे तयार ठेचा. हे चटणीमध्ये दह्यामध्ये टाकण्यासाठी ठेचा तयार करायचा आहे आपल्याला. हे सगळं मिश्रण आपल्याला अगदी चांगलं मिक्स करायचं आहे. त्याचं सगळं एकजीव झाला पाहिजे, म्हणजे सगळे फ्लेवर असे एकसारखे लाग लागले पाहिजे ते, त्याच्यामुळे चांगलं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे ते फेटून झालेलं आहे. आता आपल्याला करायची आहे चटणी तयार. त्याच्यामध्ये आपल्याला चटणी तयार कर चटणीमध्ये ठेचा तयार करण्यासाठी आपल्याला घ्यायचे बारीक कट केलेली कोथिंबीर दोन घेतलेत मी हिरव्या मिरच्या, कारण हे जास्त तिखट नाही आहे ते. सहा सात लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक खिसून अर्धा चमचा आणि थोडंसं लिंबू आपल्याला ह्याच्यामध्ये पिळायचं आहे. लिंबाचा रस असा एक अर्धा चमचा लिंबाचा रस याच्यामध्ये घालायचा आहे आणि याच्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ, कारण मीठ आपण अगोदर पहिलं पण घातलेलं आहे, तर याच्यामध्ये थोडंसं घालायचं आहे आपल्याला याच्यात त्याच्यामध्ये मीठ. आणि हे करायचं आहे आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे, याचा ठेचा तयार करून घ्यायचा आहे. चला तर मग आपण बारीक करून घेऊया. आपला ठेचा तयार झालेला आहे. आपल्याला ठेचा घालायचा आहे याच्यामध्ये आणि ह्या नाश्त्याचंच नाव आहे दही चटणी टोस्ट.
तर आता हे चांगलं आपल्याला ह्या दह्यामध्ये मिक्स करायचं आहे चांगलं व्यवस्थित. आणि नेहमी नेहमी तेच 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 नाश्ता खाऊन आपल्याला कंटाळा येतो, मग वेगळं काहीतरी आपण ट्राय केलं पाहिजे की नाही. मग चला, हे आता नेहमीपेक्षा वेगळं आहे आणि सगळ्यांना आवडणार आहे. लहान मुलं असतील तर लहान मुलांसाठी थोडंसं कमी तिखट घालायचं आहे याच्यामध्ये. हिरवी मिरची वगैरे ऑप्शन आहे, तुम्ही नाही घालू शक नाही घातली तरी चालेल, पण मोठ्या माणसासाठी असा चटपटीत नाश्ता आहे हा. आता हे चांगलं मिक्स केलेलं आहे, मिक्स झालेलं आहे. वाव, किती मस्त कलर आलेला आहे आता याला, ग्रीन रेड असा हलका काळी मिरी पावडरमुळे ते वेगळाच त्याचा फ्लेवर, दह्यामुळे वेगळाच कलर आणि फ्लेवर त्याचा असा हे पण छान येते, याचा फ्लेवर पण छान येते. मस्त आपली मस्त चटणी तयार झालेली आहे, दही चटणी. आता आपल्याला टोस्ट तयार करायचे. टोस्ट तयार करायचे म्हणजे टोस्टसाठी पाहिजे आहेत आपल्याला ब्रेड. चला तर मग आपण ब्रेड घेऊया. आणि गरम करायला ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे बटर. तुम्ही तूप पण घालू शकता किंवा तेल पण घालू शकता, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही घालू शकता. आता त्याच्यानंतर आपल्याला हे हे करून घ्यायचं आहे, बटर असं सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. आता एका वेळेस दोनच slice आपल्याला ब्रेडचे याच्यामध्ये घालायचे आहे, जादा घालायचे नाही आहे. दोन slice फक्त बटर पसरवायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. आता मी घेतले ब्रेडचे slice. आता हे आपण चांगलं मिक्स केलेलं आहे. आता आपण याला ठेवूया बाजूला. आता आपल्याला लागणार आहे ब्रेड. आता ब्रेड काय करायचं आहे, आपण ब्रेड हे घ्यायचं आहे आणि ह्या चटणीमध्ये दोन्ही बाजूनी चांगला कोट करून घ्यायचा आहे, दोन्ही बाजू सगळीकडनं असा व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर हा ब्रेड ठेवायचा आहे आपल्याला ह्या पॅनमध्ये. ओके, आता दुसरा एक घेऊया, त्याला पण दोन्ही बाजूने असं चांगला कोट करून घ्या. ब्रेड तुमच्या आवडीनुसार तुम्ही व्हाईट घेऊ शकता, ब्रेड घेऊ म्हणजे ब्राऊन ब्रेड घेऊ शकता, तुम्हाला जसा पाहिजे तसा. आता ब्राऊन ब्रेडचं कसं असतं, तो गव्हाचा ब्रेड असतो म्हणून शरीरासाठी थोडासा चांगला असतो. आता हे दुसरं पण याच्यामध्ये ठेवलं आता, आणि ह्याला दोन्ही बाजूनी चांगलं व्यवस्थित होऊन द्यायचं आहे आपल्याला ब्रेड. माझ्याकडे राहिला होता जास्त ब्रेड शिल्लक, आता सारखा सारखा तोच तोच नाश्ता खाऊन आणि करून आणि bread butter, bread omelette, bread toast वगैरे खाऊन कंटाळा आला होता. चला म्हणलं आपण वेगळा काहीतरी नाश्ता ट्राय करूया, म्हणून आज त्यासाठी स्पेशल. आता मी केलं म्हणल्यानंतर तुम्हाला दाखवणं तर गरजेचंच आहे. चला मग तुम्हाला पण दाखवूया.
आपण याला दोन तीन मिनटं असं सेट होऊन दिलं. त्याच्यानंतर दोन तीन मिनटांनी आपण ह्याला परत खालच्या बाजूने होऊन दिलं आणि परत पलटी मारली. पलटी मारल्यानंतर थोडंसं बटर साईडने सोडलेलं आहे. बघा याचा कलर पण किती छान आलेला आहे. आता मी तुम्हाला जवळून कलर दाखवते आहे. बघा किती छान कलर आलेला आहे याला, मस्त दोन्ही बाजूने असं छान असं कलर येऊन द्यायचा आहे आणि ओलसरपणा सुकून द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर थोडं क्रंची होऊन द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आता आपण परत एकदा आपण हे ह्याला कोट करूया आणि खाली बटर लावलेलं आहे आपण तव्याला आणि तव्यामध्ये हे करूया. माझ्याकडे मला थोडाच नाश्ता बनायचा आहे म्हणून मी थोडीच ब्रेड घेतलेला आहे, पण त्याचा खूप छान फ्लेवर येतो, आंबट तिखट असा चिली फ्लेक्सचा फ्लेवर. थोडं व्हायला वेळ लागते कारण हे ओलसर होतं ना दह्यामुळं. बघा त्या पद्धतीने आता थो लगेच गॅस फुल करायचा नाही आहे, थोडासा कमी गॅसवरती आपल्याला हे होऊन द्यायचं आहे. लवकर घाईघाईने केलं तर ते आपण जी चटणी लावलेली आहे दह्याची ती त्याला चिटकून बसेल तव्याला. तर आपण ह्याला आता दोन तीन मिनटं हलवायचं नाही आहे, कमी गॅसवरती दोन तीन मिनटांनी पलटी मारायची आहे. पहिले बघा असे झालेले आहेत, असे तयार करून घेतले पहिले दोन, आता हे दोन. असं साईडने थोडंसं बटर असं सोडून द्या, म्हणजे ते खाली मसाला त्याचं चटणी चिकटणार नाही आहे. हे बघ नाही चिटकत. <coughs> खालच्या बाजूने आता हे झालेलं आहे, आपल्याला आता पलटी मारून घ्यायची आहे. बघा अजिबात चिकटलेलं नाही. हे बघा पॅनमध्ये पहिले सुरुवातीला पॅन छोटं पडत होतं ब्रेड हे व्हायला, आता म्हणून मी डोश्याच्या तव्यामध्ये केले. तुम्ही डोश्याच्या तव्यामध्ये करू शकता. पॅनमध्ये दोन slice असे छोटे पडतात. मी आता हे डोश्याच्या तव्यामध्ये केलेला आहे. हे पहा पलटी मारलं, कसा कलर आला आहे छान. आता ह्या साईडने पण खालच्या साईडने पण चांगला कलर येऊन द्यायचा आहे आपल्याला.
आपल्याला पलटी मारून घ्यायची आहे. तर बघायचे खालच्या बाजूने कसं झालेलं आहे, कारण चटणी असल्यामुळे ओलसरपणा राहतोच ब्रेडला. हां, हे बघा मस्त कलर आलेला आहे. आता हे वरची slice होती बरं का, कारण तो वरची slice तशी पण नाजूकच असते, पातळच असते. हे बघ किती मस्त कलर आलेला आहे त्याला सुद्धा. आता ह्याला थोडंसं होऊन द्यायचं आहे, मग आपलं दही चटणी टोस्ट रेडी झालेला आहे सर्व करण्यासाठी. बघा आपण याला पलटी मारून घेतलेला आहे, कलर पण किती छान आलेला आहे. चला आपण याला आता सर्व करणार आहोत. आपण वेगळ्या पद्धतीने ब्रेडचा नाश्ता बनवला आहे, दही चटणी टोस्ट हे आपण नाश्ता रेडी केलेला आहे. आणि बघा दिसायला पण किती छान आणि खायला पण तेवढाच टेस्टी लागतो. तर अशा प्रकारे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा, लाईक करा आणि पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन नवीन रेसिपी घेऊन. चला तर मग बाय.